नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. पोलादपूरमधील करंजे पायटेवाडी येथील शेत जमिनीला पडल्या भेगा, तहसीलदार कपिल घोरपडे यांनी केली पाहणी. नातूवाडी धरणाच्या डागडुजीची कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची, धरणाच्या कामाच्या दर्जाबाबत ग्रामस्थांमध्ये नाराजी. राज्यभरात अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती साजरी. अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. आणि परिस्थितीशी झगडत वेदिकाची यशाला गवसणी, दहावीच्या परीक्षेत मिळवले 95.80% गुण. पाहुयात सविस्तर वृत्त. पोलादपूर तालुक्यातील करंजे पायटेवाडी येथील शेतकरी पांडुरंग धोंडू घाडगे यांच्या भात शेतीच्या जमिनीत भेगा पडल्याची माहिती ग्रामस्थ सुभाष घाडगे यांनी दिली असता पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे यांनी तातडीने करंजे पायटेवाडी येथे धाव घेऊन पाहणी केली. या वाडीतील आसपासच्या संभाव्य धोका लक्षात घेऊन आसपासच्या वस्तीतील नागरिकांना अतिवृष्टीच्या काळात नजीकच्या करंजे गावातील शाळेत तसेच समाज मंदिरात स्थलांतरित करण्याच्या सूचना तसेच त्यांच्या राहण्याची जेवणाची व्यवस्था अत्यावश्यक सुविधा पोहोचवण्याबाबत प्रशासन अलर्ट केले असून गटविकास अधिकारी दीप्ती घाट यांना सूचित करण्यात आले असून बांधकाम विभाग यांना तपासणीचे आदेश दिले असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. भविष्यात येणाऱ्या पावसाळ्यात अतिवृष्टी दरम्यान कोणतीही नैसर्गिक आपत्ती उद्भवल्यास प्रशासन सज्ज असल्याचं तहसीलदार कपिल घोरपडे यांनी माहिती देताना सांगितलंय. मात्र नैसर्गिक आपत्ती दरम्यान जनतेनं सहकार्य करावे असे आवाहन देखील त्यांनी केलंय. सोलापूर जिल्ह्यातील वन विभागाच्या संरक्षित जागेतून तोडलेले खैर दापोली तालुक्यातील विसापूर येथील कातभट्टी कारखान्यावर आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली असून विसापूर येथील कातभट्टी कारखान्यातून 301 खैराचे नग वन विभागानं जप्त केले आहेत. वन खात्याच्या कारवाई करणाऱ्या पथकानं पत्रकारांना ही माहिती दिली. सोलापूर येथे अवैध खैरतोड करणाऱ्यांनी त्या खैराची विक्री दापोली विसापूर येथील एका कातभट्टीवर केली असल्याची माहिती वन खात्याला दिली गेली. हे अवैध तोड करणाऱ्यांना घेऊन सोलापूर विभागाचे पथक बुधवारी दापोलीमध्ये आले. यातून जिल्ह्यातील अवैध कात व्यवसायांचे रॅकेट देखील उघड होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातील बागलवाडी सांगोला येथील राखीव वनक्षेत्र गट नंबर 272 मध्ये अवैधरित्या मोठ्या प्रमाणात खैराची वृक्षतोड झाल्याप्रकरणी दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. हा सगळा खैरसाठा दापोली तालुक्यातील विसापूर येथे विकला असे संशयित आरोपींनी सांगितलंय. याबाबतची कबुली संशयित आरोपींनी दिल्यामुळे सोलापूर वन विभागाचे पथक बुधवारी दापोलीत आले. त्यांनी कात कारखान्याची झाडाझडती घेतली असता तेथे 301 खैराचे नग आढळून आले आहेत. ते त्यांनी जप्त करून दापोली वन विभागाकडे सुपूर्द केले आहेत.
यंदाच्या पावसाळ्यात मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक काही अंशी निर्धोक झाली आहे, कारण महामार्गावरील घाटांची स्थिती ओके असून फक्त पावसाळ्यात दरडी कोसळण्याचे धोके आहेत. मुंबई गोवा महामार्गाचं काम जूनपर्यंत पूर्ण होईल अशी घोषणा केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केली असली तरी या कालावधीत चौपदरीकरणाचं काम पूर्णत्वास जाणं अवघड आहे. निदान पावसाळ्यात महामार्गावरील घाटांची स्थिती चांगली असून यावर्षी कशेडी घाटाला पर्याय म्हणून कशेडीचा एक बोगदा दुहेरी वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. त्यामुळे कशेडी घाटातील धोका कमी झाला आहे. मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातील घाट रस्त्यांची कामे बहुतांशी मार्गी लागली असून फक्त नव्यानं कटाई करण्यात आलेल्या डोंगरांमुळे दरडींचे धोके संभवत आहेत. गतवर्षी खेडमधील भोस्ते घाटाचं काम पूर्णत्वास गेलंय, त्यामुळे या घाटात वाहतुकीस अडथळा नाही, शिवाय दरडी कोसळण्याचा धोका नाही. फक्त भोस्ते घाटातील अवघड वळणावर अपघात होत आहेत. त्यानंतर परशुराम घाटातील चौपदरीकरण रस्त्याचे काम पूर्णत्वास गेले आहे. त्यामुळे यावर्षी परशुराम घाट वाहन चालकांसाठी निर्धोक आहे. मात्र रस्त्याच्या कडेला मोठी खोदाई झाली आहे. अतिवृष्टीमध्ये पहिली 2-3 वर्षे एका लेनवर दरड कोसळण्याचा धोका आहे, परंतु परशुराम घाट वाहतुकीसाठी दोन्ही लेननी पूर्णत्वास गेलाय, त्यामुळे मोठा धोका टळलाय. याच दरम्यान कामथे घाटातील चौपदरीकरणाचं काम देखील पूर्णत्वास गेलं असून या ठिकाणची वाहतूक निर्धोक झाली आहे. दरवर्षी कामथे आणि परशुराम घाटात दरड कोसळून वाहतूक ठप्प होत होती. वर्षानुवर्षांचा प्रश्न निकालात निघालाय. कामथे घाटातही दरड कोसळण्याचा धोका काहीसा संभावतोय, मात्र हा घाट वाहतुकीसाठी निर्धोक झालाय. त्याशिवाय आसुर्डे घाटात देखील चौपदरीकरणाचं काम पूर्ण झालंय. बाव नदीमधील निवळी घाटाच्या चौपदरीकरणाचं काम देखील सुरू असून या ठिकाणी दरडी कोसळण्याचा फारसा धोका नाही. संपूर्ण तालुक्याची तहान भागवणाऱ्या खेडमधील नातूवाडी धरणाचं सुरू असलेले डागडुजीचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. संबंधित ठेकेदाराची आणि अधिकाऱ्यांची चौकशी करण्याची मागणी आता जोर धरते. याच संदर्भात येणाऱ्या अधिवेशनामध्ये या गैरकारभाराचा मुद्दा तारांकित प्रश्नाद्वारे गाजणार असल्याची माहिती देखील उपलब्ध होती आहे. संपूर्ण खेड तालुक्याची तहान नातूवाडी धरण भागवत आहे. मात्र गेल्या काही वर्षांपासून या धरणाच्या दुरुस्तीच्या कामांमध्ये तसेच कालव्यांच्या दुरुस्तीच्या कामांमध्ये गैरकारभार होत असल्याचं उघड होत आहे. या धरणाचा उजवा कालवा 11.5 किलोमीटरचा असून डावा कालवा 12 किलोमीटरचा आहे. सिमेंट काँक्रिटीकरण केलेले हे कालवे ठिकठिकाणी नादुरुस्त असून त्यांना गळती लागली आहे. यामुळे प्रत्यक्ष शेतकऱ्यांना शेतीसाठी आणि लाभक्षेत्रासाठी जाणारे पाणी गळतीमुळे मुंबई गोवा महामार्गालगत उघड्या जागेवर गटारातून तुडुंब वाहत आहे. त्यामुळे नक्की या कालव्याच्या दुरुस्तीचं काम उत्कृष्ट झालं की निकृष्ट असा प्रश्न समोर येतोय.
सध्या मी मुंबई गोवा महामार्गावरती उभा आहे नातूनगर या ठिकाणी आणि आपण पाहतोय की ज्या ठिकाणी मी उभा आहे त्या काहीच अंतरावरती नातूनगरचं धरण देखील आहे. आणि तुम्हाला माहिती असेलच की नातूनगर धरणाच्या माध्यमातून काही पाणी हे कालव्याला सोडलं जातं. मात्र नातूनगरच्या कालव्याला जे पाणी सोडलं गेलं आहे तर आता या ठिकाणी कालव्यालाच या ठिकाणी गळती लागल्याचं आपल्याला दिसतंय. कारण मी आता मुंबई गोवा महामार्गाच्या बाजूला जे कालव्यामधून पाणी येतं ते कुठेतरी लिकेज असल्यामुळे ते केलेलं काम आहे. तर ते पाणी संपूर्ण आता मुंबई गोवा महामार्गाच्या बाजूलाच रस्त्याला ओढ्यामध्ये या ठिकाणी वाहताना आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर सध्या आपण एकीकडे बघतोय की खेडमध्ये अद्यापही काही ठिकाणी टँकरने पाणी पुरवलं जातंय, मात्र असं असताना या ठिकाणी पाण्याचा अपव्यय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर 10 वर्षांमध्ये हा कालव्याच्या दुरुस्तीसाठी असंख्य कोट्यावधी रुपयांचा निधी देखील मंजूर करण्यात आला होता, मात्र ठेकेदारानं कुठेतरी ज्या प्रमाणात या ठिकाणी काम करायला पाहिजे होतं ते काम या ठिकाणी केलेलं दिसत नाही आहे आणि त्यामुळेच या कालव्याला लिकेज झाल्याचं या ठिकाणी दिसतंय.
ठिकठिकाणी गळती लागलेले कालवे डोकेदुखी तर ठरत आहेतच, मात्र सध्या या स्थितीमध्ये धरणाच्या कामांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी देखील आला आहे. धरणाच्या जलसिंचन भागांमध्ये केलेले पिचिंग ढासळले आणि हे ढासळलेले पिचिंग सिमेंट काँक्रिटीकरण करत असताना अक्षरशः दगड आणि माती वापरून त्याच्यावर कॉन्क्रीट ओतून केवळ मलमपट्टी करण्याचं काम सुरू असल्याचं आज त्या ठिकाणी निदर्शनास आलं. कोट्यवधी रुपयांचा खर्च करून केला जाणाऱ्या कामाच्या ठिकाणी एकही जबाबदार अधिकारी उपलब्ध नव्हता. ओबडधोबड कामे करून शासनाला आणि स्थानिक नागरिकांना देखील चुना लावण्याचं काम सुरू असल्याची प्रतिक्रिया येथील ग्रामस्थांनी दिली आहे.
जे वेस्ट वेअरचं काम चाललं आहे, काय दोन्ही साईडच्या भिंतींचं इपॉक्सी ग्राउटिंग करायचे आहे, ते तुम्ही प्रत्यक्षात बघितलेलं आहे काय काम चाललं आहे ते. काय आता पावसाळ्यापूर्वी ही संपूर्ण झाडी तोडायची असते, साफ करायचं असतं डॅम, अजिबात केलेला नाही. आता डॅमचा मेन जो गेट आहे इथून आता आपल्याला खेडपर्यंत पाणी जाते, अगदी जामगे ramdas kadam आंच्या इथपर्यंत आहे पाणी संपूर्ण जाते. आहे का स्वच्छता? फक्त कॉन्ट्रॅक्ट आणि पद्धतीने लोकं आणायची, काम करायचं, निघून जायचं, हे काम चाललेलं आहे नाथवाडीत. आणि इथं कोणीसुद्धा या कामावरती लक्ष द्यायला नाही. आत्ता आपण बोलला तिथं एक तरी अधिकारी आहे का? एवढा कॉन्ट्रॅक्ट चालला आहे 2 ते 3 कोटीचा, तिथं एक तरी अधिकारी आहे का?
गोटे टाकलेत ना त्यात,
टाकलेत ना गोटे, बघितलेत ना आपण प्रत्यक्ष, आणि वरून डबर ओतला आणि त्याच्यावरती कॉन्क्रीट ओतला जातं आहे. हे असं काम टिकणार आहे का? आणि तो मेन पॉईंट गेटचा आहे. मी सुद्धा ह्या धरणावरतीच कामाला होतो, धरणावरूनच रिटायर झालो आहे. आम्हाला हे बघूनच कसं तरी वाटतं सगळं. तर ड्रेन आहे, ही ड्रेन मेन आहे. ह्याच्यातून येणारा पाझरा नेहमी हे होत जातो, तिथं त्याची रिडिंग घेतली जाते, विनोद म्हणून आहे त्याची रिडिंग घेतली जाते. आता एवढी झाडी असल्यामुळं कसं काय त्याच्यातून पाणी बाहेर जाणार आहे? संपूर्ण का हा कॅनल भरणारच आहे ना,
चॉकअप झाले.
चॉकअपच होणार ना. आहे का झाडी काढलेली? नाही काढलेली.
तुम्ही रिडिंग कशी घेणार नाही?
काय अपेक्षा आहे?
ती रिडिंग वरच्या लेवलला मंत्रालयात AC executive कशी काय पोचवणार? कुठल्या बेसवरती कशी काय रिडिंग येणार आहे?
सगळं बोगस चाललेलं आहे.
सरळच आहे.
चौकशी झाली पाहिजे अशी मागणी आहे.
नाही ना, चौकशी झालीच पाहिजे ना कामाची. ह्या कामाची इथं चौकशी झाली पाहिजे असं माझं तरी वैयक्तिक, मी ह्या गावचा शेतकरी असल्यामुळे माझी इच्छा आहे.
आपण सध्या पाहतोय की नातूवाडी धरणाचं जे कोट्यावधींचं काम सध्या सुरू आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं असल्याचं इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे आणि यावरती संबंधित जे काही अधिकारी आहेत हे देखील या ठिकाणी जे काम चालू आहे त्या ठिकाणी उपस्थित आपल्याला पाहायला मिळत नाही आहेत. त्यामुळे नक्कीच या कामाचा दर्जा हा आपल्याला खालावलेला या ठिकाणी पाहायला मिळतोय. ग्रामस्थांनी तर या ठिकाणी चौकशीची मागणी देखील केलेली आहे, मात्र चौकशी अंती या ठिकाणी कुठली समिती बसते का, या ठिकाणी चौकशी होते का आणि संबंधित ठेकेदारावरती काय प्रशासन ॲक्शन घेणार हेच पाहणं आता गरजेचं राहणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट नंदकिशोर थेराडेसह नंदेश खेडेकर, माझं कोकण, खेड.
MPSC पूर्वपरीक्षेची तारीख बदलली आहे. राज्य सरकारच्या विविध विभागातील 524 रिक्त पदे भरण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात येणारी महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्वपरीक्षा 21 जुलै रोजी घेण्यात येणार असल्याची घोषणा आयोगाकडून गुरुवारी करण्यात आली. शासनाकडून प्राप्त झालेल्या सूचना विचारात घेऊन अराखीव किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गातून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांनी इतर मागास वर्गाचे जात प्रमाणपत्र प्राप्त केले असल्यास अशा उमेदवारांना इतर मागास वर्गाचा दावा उपलब्ध करून देण्याचा तसेच या प्रवर्गातून नव्यानं पात्र ठरलेल्या उमेदवारांना अर्ज सादर करण्याची संधी देण्याचा निर्णय या शुद्धीपत्रकानुसार आयोगाकडून घेण्यात आलाय. त्यामुळे महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 6 जुलै ऐवजी आता 21 जुलै रोजी घेण्यात येणार आहे. ऐन गर्दीच्या वेळी ऐरोली टोल नाक्याच्या दिशेनं आज सकाळी कंटेनर पलटी झाला होता. काही तांत्रिक बिघाड झाल्यामुळे टोल नाक्यावर हा कंटेनर पलटी झाला. टोल नाक्याच्या ठिकाणी कंटेनर पलटी झाल्यानं थोड्याशा प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. काही वेळानं मुलुंड ट्रॅफिक पोलिसांकडून कंटेनरला बाजूला करण्यात आलं, त्यानंतर वाहतूक सुरळीतपणे सुरू झाली आहे. अलिबाग रेवस मार्गावर बुधवारी रात्री वायशेत येथील आठवडा बाजाराजवळ पायल हार्डवेअर समोर भयानक अपघात झाला. यामध्ये एक पादचारी रस्ता ओलांडत असताना रेवस बाजूकडून अलिबागकडे जाणाऱ्या दुचाकीची धडक बसून तो पादचारी जखमी झाला. यावेळी धडक दिलेल्या दुचाकीने समोरून म्हणजेच अलिबागकडून रेवस बाजूकडे येणाऱ्या दुचाकीला धडक दिल्यानं त्या दुचाकीवरून प्रवास करणारे दोघे जण भर रस्त्यात पडून गंभीर जखमी झाले. यातील दुचाकीवरील एक तरुण गंभीर जखमी होऊन ठार झालाय, तर तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताची फिर्याद जखमी फिर्यादी मिलिंद सुर्वे, शैलेश करळकर यांनी पोलिसांना दिली आहे.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांच्या प्रतिमेला अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. सर्वसाधारण उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनीही अभिवादन केलं. यावेळी अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. तर आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती साजरी करण्यात आली. रायगडमधील तळा मुरुड रोहा तालुक्यातील धनगर समाजाच्या वतीनं रोहा येथील मारुती मंदिरापासून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक मुख्य बाजारपेठेतून खंडोबा मंदिर या ठिकाणी मिरवणुकीची सांगता करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं धनगर समाज बांधव सहभागी झाले होते. आणि रहिवासी इमारतीमध्ये साफसफाईचं आणि देखरेखीचं काम करणाऱ्या दाम्पत्याच्या मुलीने दहावीच्या परीक्षेत 95.80% गुण मिळवले आहेत. रत्नागिरीतील राभा शिर्के हायस्कूलमध्ये शिकणाऱ्या वेदिका तुकाराम गोरे हिने परिस्थितीशी झगडत दहावीच्या परीक्षेत उज्ज्वल यशाला गवसणी घातली आहे. वेदिकाच्या कुटुंबात आई वडील आणि वेदिका असे तिघेच राहतात. घरची परिस्थिती अतिशय बेताची. आई वडील नाचणे येथील रहिवासी इमारतीमध्ये कचरा उचलण्याचं, साफसफाईचं, देखरेखीचं काम करतात आणि तिथेच एका छोट्या खोलीत राहतात. भौतिक सुखसोयींचा अभावच अशा परिस्थितीत अभ्यास करत वेदिकाने हे यश संपादन केलं. आई वडील आपल्यासाठी घेत असलेले कष्ट वाया न जाऊ देता परिस्थितीशी झगडत तिने उज्ज्वल यशाला गवसणी घातली आहे. त्यामुळे तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय.
आमच्या सोसायटीमध्ये हे गोरे कुटुंबीय आता मला वाटतं 2-3 वर्षापासून वॉचमन म्हणून आहेत. तर त्यांची मुलगी कुमारी वेदिका ही आता 10वीला होती आणि या 10वी परीक्षेमध्ये तिने छान 95.80 इतके उत्तम मार्क्स यश प्राप्त केलेलं आहे आणि अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये तिने हे संपादन केलं. आम्ही नेहमी पाहत आलेलो आहोत की ते किती इथं इतरही कामं आईला मदत करते, वडिलांना मदत करते आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तिने हे यश संपादन केलेले फार फार उल्लेखनीय यश आहे आणि त्याबद्दल तिचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आम्ही सर्व सोसायटीच्या वतीने तिचं कौतुक करत आहोत. आम्हाला काळी बातमी समजल्यापासून खूप अत्यानंद झालेला आहे. असंच तिने आपल्या पुढीलसुद्धा काय तिची जी काय मनोकामना इच्छा आहे, तिचे जे काय प्रयत्न आहेत तिने करावेत. तर तिला भविष्यासाठी आमच्याकडून सर्व शांतिदर्शन सोसायटीमधून आम्ही शुभेच्छा देतो.
आमची विद्यार्थिनी वेदिका गोरे हिनं जे यश संपादन केलेलं आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी तिचं कौतुक करेन. खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. माझी विद्यार्थिनी म्हणून मला खूपच आनंद झालेला आहे. विशेषतः आपण ज्या परिस्थितीमध्ये राहतो त्या परिस्थितीचं भान आणि जाणीव तिला आहे आणि कष्ट करण्याची तिची एक मुळातच वृत्ती आहे आणि त्यामुळे हे यश तिनं संपादन केलेलं आहे. तिची त्यामध्ये मेहनत आहे, पालकांचा सपोर्ट आहे आणि म्हणूनच असं एक उल्लेखनीय यश आमच्या विद्यार्थिनीने मिळवलेलं आहे. त्याचं मला खूपच समाधान वाटतंय.
वर्गामध्ये अध्यापन करत असताना जो भाग शिकवला जातो त्याच्याकडे पूर्ण लक्ष देणं, जो भाग समजलेला नाही तो शिक्षकांना विनंती करून आपली वह्या, आपले प्रश्न त्यांना दाखवून घेणं, त्यांच्याशी चर्चा करून ते सगळे समजून घेणं, ही जी एक अभ्यासू विद्यार्थ्याची जी वृत्ती असते, जो आग्रह असतो, हा सातत्यानं तिच्यामध्ये दिसत होता आणि आम्हाला खात्री होती की नक्कीच दहावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये ती उज्ज्वल असं यश संपादन करेल.
तुकाराम गोरे. मी इथं बिल्डिंगचं काम करते, कचरा आणायचा, पाणी लावायचं. माझी मुलगी एकच आहे. माझ्या मुलगीने दहावीत चांगले मार्क मिळाले, 95. तिने खूप अभ्यास केला. आम्हाला कधी सांगावं लागलं नाही की तू अभ्यास कर म्हणून. खूप म्हणजे खूप तिने स्वतःच्या मनाने केला अभ्यास. आमची एवढीच अपेक्षा होती की तिने चांगलं शिकावं, तिने चांगलं मार्क मिळवावे, एवढीच आमची अपेक्षा होती. तिने ते अपेक्षेपेक्षा आम्हाला जास्त मार्क मिळवून दाखवलं. खूप अभिमान आहे तिचा आम्हाला. आणि आता तिला पुढे मेडिकल साईड तिने घ्यायचे ठरवले. तिला काय डॉक्टर बनायचं अशी तिची इच्छा आहे. तिने बनावा, जेवढ्याने आमच्याने होईल तेवढं आम्ही करू. पण आमची गरीब परिस्थिती असल्यामुळे पण शक्य होईल तेवढं आम्ही कष्ट करून तिच्यासाठी करू.
मी वेदिका तुकाराम गोरे. आज मला 10वी इयत्तामध्ये 95.80 एवढे मार्क मिळाले आहे. त्यासाठी मी माझ्या आईवडिलांचे आणि माझ्या शिक्षकांचे मनापासून आभार मानते. पेपरच्या वेळी खूप अडचणी आल्या, त्यामध्ये माझ्या आईवडिलांनी खूप मला सपोर्ट केला, तसंच शिक्षकांनीही खूप सपोर्ट केला, त्याबद्दल त्यांचे आभार. म्हणजे एकूणच मित्रमैत्रिणींचाही खूप सपोर्ट होता. म्हणजे आम्ही ग्रुपमध्ये मिळून वगैरे जेवढे क्वेशन्स येत नाही ते एकत्र बसून सॉल्व केलेले आणि मग आम्ही परीक्षेसाठी परीक्षा द्यायला तयार झालेलो. आई-वडिलांनी प्रत्येक हवी ती गोष्ट दिली, अशी कोणती कमतरता भासू दिली की नाही, हे नाही मिळणार, ते नाही मिळणार वगैरे. पण त्यांनी प्रत्येक गोष्ट मला जी हवी होती ती त्यांनी दिली, त्यामुळेच एवढं हे पॉसिबल झालं आहे.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.